मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकावरती शंका समाधान हे जे सत्र आपलं चालू आहे त्याचा आजचा चौथा भाग. मी तुम्हाला असं सांगितलं होतं की ज्या लोकांनी कोहम ते सोहम हे पुस्तक वाचलेलं आहे त्या पुस्तकावर जर तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला काही शंका असतील तर मला मेल करा, मला विचारा, मला मेसेज करा, म्हणजे त्याचं मी समाधान करू शकेन. सो आजचा जो प्रश्न आहे तो ॲक्च्युली मला प्रश्न डायरेक्टली विचारलेला नाही आहे त्यांनी, पण जे एक मी व्हिडिओ टाकला होता त्याच्या खाली एक कॉमेंट त्यांनी केलेली आहे, ती मला जरा महत्त्वाची वाटली म्हणून त्याच्यावरती आज भाष्य करायचं ठरवलं. ते असं म्हणतात की सर नमस्ते, तुम्ही जे सांगता ते कळतं, तुम्ही जे सांगता ते कळतं, पण जीवनामध्ये जोपर्यंत मटेरियल गोष्टी भेटत नाहीत तोपर्यंत हा आत्मिक आनंद किंवा मी रिलॅक्स होत नाही, आणि जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत काहीतरी कमी आहे असं वाटतं. यावर काय करावं? मुळात त्यांनी असं लिहिलेलं आहे की तुम्ही जे सांगता ते कळतं. मला असं वाटतंय की मी जे सांगतोय तेच कळत नाहीये. मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय? मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, ऐका नीट समजून घ्या. मी हे सांगण्याचा, कोहम ते सोहम मध्ये देखील मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही ज्यावेळेस स्वतःला मी म्हणता त्यावेळेस तुम्ही तुमचं नाव, गाव, तुमची आयडेंटिटी, तुमची हिस्ट्री, तुमचं सगळं स्वभाव, तुमचे लाईक्स, डिसलाईक्स, हे सगळं बंडल ऑफ पर्सनॅलिटी आहे तुमची, त्याला तुम्ही मी म्हणता, बरोबर आहे ना? अध्यात्म काय म्हणतं की व्यवहारामध्ये हा मी ठीक आहे, पण ज्यावेळेस आपण खऱ्या मीचा शोध घ्यायला जातो त्यावेळेस तो खरा मी ह्या फंक्शनल मीच्या मागे दडलेला आहे. कुठल्या स्वरूपात दडलेला आहे? प्युअर प्रेझेन्स, असण्याची जाणीव, शुद्ध चैतन्य. मग तुम्ही म्हणाल हे ओळखायचं कसं? अर्थात पुस्तकामध्ये मी हे सगळं दिलेलं आहे, पण तरी देखील आज व्हिडिओ करतोच आहे तर याची देखील अनुभूती देण्याचा प्रयत्न करतो की हे कळायचं कसं, ह्याची अनुभूती यायची कशी. एक काम करा मित्रांनो, ऐकताना डोळे बंद करा आणि ज्याला तुम्ही मी म्हणताय ना, मी हा प्रदीप पवार, ह्याचा स्वभाव, ह्याच्या आवडीनिवडी, ह्याचं सगळं जे काही ह्याची हिस्ट्री, हे सगळं जे तुमचं पर्सनॅलिटी तुम्ही गोळा केलेली आहे ना आत्तापर्यंत, या पर्सनॅलिटीचा बंडल थोडंसं बाजूला काढून ठेवा. Keep it aside. आता ज्या वेळेस तुमच्याकडे तुमच्या पर्सनॅलिटी विषयी कोणती इन्फॉर्मेशनच नाही आहे, त्यावेळेस तुमच्या आत उरतं काय? बघा, चेक करा, काय उरलं? सगळं काढून टाकलेलं आहे, सगळं काढून टाकलेलं आहे. आता तुम्हाला काहीही आयडेंटिटी नाही आहे. तुम्ही तुम्हाला जे समजत होता ते नाही आहे, पण आहात ना, काय आहे? तुम्हाला लक्षात येईल की आता फक्त असण्याची जाणीव आहे, शुद्ध चैतन्य, प्युअर प्रेझेन्स, फक्त आपण आहोत याची जाणीव. आपल्यावरती कोणतीही आवरणं नाही आहेत आत्ता. आपल्या मनाची नाही आहे, आपल्या बुद्धीची नाही आहे, आपल्या सगळ्या स्वभावाची नाही आहे, नावाची नाही आहे, धर्माची नाही आहे, मिळकतीची नाही आहे, कसलीही आवरणं नाही आहेत. फक्त असण्याची जाणीव आहे. ही असण्याची जाणीव जी आहे ती सतत सतत या सगळ्या मनबुद्धी अहंकाराकडे बघणारी आहे. म्हणून या असण्याच्या जाणीवेला द्रष्टा म्हणतात. तुमच्यातला हा द्रष्टा आहे. जर हे तुम्हाला कळलं असेल तर तुमच्यातला द्रष्टा जागा होईल, तुमच्यातला साक्षी जागा होईल, तुमच्यातला ऑब्झर्वर जागा होईल, तुमच्यातला विटनेस जागा होईल. हे तुमचं खरं स्वरूप, शुद्ध चैतन्य. जसं सिनेमाच्या स्क्रीनवरती सिनेमा पडतो, मग तो कॉमेडी असतो, ट्रॅजेडी असतो, मग काय तो फायटिंगचा असतो, ॲक्शन असतो, काही असतो. स्क्रीन शुद्ध असतं. स्क्रीनला यापैकी काहीही चिकटत नाही. कॉमेडी असलं म्हणून स्क्रीनवरती त्याचा परिणाम होत नाही, ॲक्शन असली म्हणून स्क्रीनला काही होत नाही. त्या सिनेमामध्ये जर आग लागली तर स्क्रीनला आग लागत नाही. कोणी कोणाला गोळी घातली तर स्क्रीनमध्ये गोळी जात नाही.
स्क्रीन अखंड असतं आणि हे सगळं बघत असतं. सो तुमची असण्याची जी जाणीव आहे, या शुद्ध चैतन्याची जाणीव आहे, ती या स्क्रीन सारखी आहे. तुम्ही बघता, तुम्ही साक्षी आहे. फार थोड्या लोकांना हा साक्षात्कार होतो, पण जर झाला तर एक फार मोठं ट्रान्सफॉर्मेशन घडायला लागतं. मग काय होतं, व्यवहारापुरता मी तो पर्सनॅलिटीच आहे, पण व्यवहार संपल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही स्वस्थ बसता आणि स्वतःच्या आत बघता, त्यावेळेस तुम्हाला कळतं की हा खरा मी ह्यातला, आत्मिक मी ह्यातला, हा साक्षी स्वरूप आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या ह्या साक्षीत्वामध्ये विसावता, याची ज्यावेळेस तुम्हाला जाणीव होते, त्यावेळेस हे मन, त्याचे सगळे कंगोरे, त्याचे लाईक्स, डिसलाईक्स, अस्वस्थता, ह्या सगळ्यापासून तुम्ही मागे गेलेला असता. मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या सिनेमाप्रमाणे चिकटत नाहीत, त्यापासून तुम्ही मुक्त झालेले असता. आणि मग हे म्हणतात की जोपर्यंत, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे जे असणं आहे ना, ही असण्याची जी आत्मिक जाणीव आहे, या शुद्ध चैतन्याची जाणीव आहे, ती अखंड आनंदात आहे. आनंद आहे. आनंद, आपला काय प्रॉब्लेम होतो, आपण आनंदाला खुशी मानतो. आनंद म्हणजे खुशी नव्हे, आनंद म्हणजे कंप्लीट कंटेंटमेंट, एक प्रकारची अखंड तृप्ती, असण्यामधली तृप्ती. ही जी तृप्ती आहे, हा आनंद, हा खरा आनंद जो झोपेत मिळतो आपल्याला. आपल्याला सगळ्यात सुखावते आपली झोप, म्हणून झोपेतून बाहेर यायला आवडत नाही आपल्याला. पण तिथं जाणवत नसतं काही, पण जाणवलं नसलं तरी हा जो त्या अवस्थेतला आनंद असतो तो मिळत असतो, म्हणूनच झोप प्रिय वाटते. ही असण्याची जाणीव जी आहे ही अखंड सच्चिदानंद आहे, आनंदी आहे. एकतर ती अनंत आहे, इन्फायनाईट आहे आणि आनंदी आहे.
तर हे काय म्हणतात की मला माझ्या इच्छा आकांक्षा जोपर्यंत पुऱ्या होत नाहीत तोपर्यंत मला आनंद मिळत नाही, मला आत्मिक आनंद मिळत नाही आणि मग काहीतरी नाही आहे, काहीतरी कमी आहे असं सतत वाटत राहतं. हे जे तुमचं आत्मस्वरूप आहे ना, याला काहीही वाटत नसतं, ते शांत असतं, अखंड. ही स्पेस जशी सगळ्या गोष्टींना कन्झ्युम करते ना, या स्पेसमध्ये कचरा टाकला म्हणून ती स्पेस घाण होत नाही. स्पेस कशी आहे, सगळ्या गोष्टींकडे बघणारी आहे, तसा हा अनंत आहे. हा आत्मस्वरूप तुमच्यातली ही अवस्था आहे. त्यामुळे हे जे अतृप्त असण्यासारखं वाटणं जे आहे, इनकम्प्लीट असण्यासारखं वाटणं जे आहे, काहीतरी कमी आहे हे वाटण्याची जी अवस्था आहे, ही कोणाची आहे? त्या मनाची आहे. आणि हे मन असं आहे, मुळात आपल्याकडे म्हणतात ना की मन चिंती ते वैरीना चिंती, इतकं ते विचित्र आहे. आणि त्याचा एक एजेंडा आहे, त्या मनाचा एक एजेंडा आहे. तो एजेंडा म्हणजे सदैव तुम्हाला अतृप्त ठेवायचं. इन रियालिटी तुम्ही जो एसेन्शियल तुम्ही आहात तो तृप्तच आहे, पण हे मन जे आहे हे सतत तुम्हाला अतृप्त ठेवणार. काहीही तुम्हाला मिळालं तरी तुम्हाला ते अतृप्त ठेवणार, पाहिजे होतं ते मिळालं तरी अतृप्त ठेवणार, आयुष्यभर अतृप्त ठेवण्याचा त्याचा अजेंडा आहे, पण तो मनाचा आहे. तुम्ही जर तुमच्या आत्मस्वरूपाला जागे झालात आणि तुमच्या मनाकडे बघायला लागलात तर हे मन ज्यावेळेस असल्या पद्धतीचे तरंग निर्माण करायला लागतं, अस्वस्थतेचे, चिंतेचे, भीतीचे, काळजीचे, जे वेगवेगळे जे नको असलेले निगेटिव्ह विचार ते निर्माण करायला लागतं, त्याच्याकडे तुम्ही तटस्थ साक्षी भावाने बघू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्याकडे साक्षी भावाने बघू शकता त्यावेळेस त्याच्यातली जी पॉवर आहे ना ती कमी व्हायला लागते. आपण त्या विचारांना थांबवायचं नाहीये, काही करायचं नाहीये, त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही. ते विचार आहेत हेच जाणीव तुम्हाला झाली पाहिजे. आत्ता काय वाटतं, ते माझे विचार आहेत, ते तुमचे विचार नाही आहेत, ते तुमच्या मनाचे विचार आहेत. तुम्ही स्वतःला मन मानताय हाच तुमचा प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला शुद्ध चैतन्य साक्षी स्वरूप द्रष्टा मानाल त्यावेळेस तुमचा कॉन्टेक्स्ट बदलतो.
आणि तुम्ही अखंडपणे त्या मुक्त अवस्थेमध्ये जगू लागता. त्यामुळे ही जी मनाची खळबळ आहे, अस्वस्थतेची खळबळ आहे, ती मनाची आहे, तुमची नाही आहे. तुम्ही अनंत आहात आणि तुम्ही आनंद आहात. सो मी हाच प्रयत्न करतोय, कोहम ते सोहम या पुस्तकामधून हेच मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुमच्यामध्ये ही एक अनंत जाणीव आहे, या जाणीव अनंत अवस्था आहे. या अवस्थेची जाणीव जर तुम्हाला झाली तर एकतर ह्या सगळ्या मनाच्या झंझाळातून मुक्त होता आणि एक अतिशय आनंदी, स्वस्थ, पूर्णत्वाचं आयुष्य वाटेला येऊ लागतं. That is the practical advantage of spirituality. ज्याला ह्या द्रष्ट्याची जाणीव होते, त्या द्रष्ट्याची जाणीव त्या द्रष्ट्याबद्दल जागा जो होतो तो त्या अस्तित्वाच्या इन्फायनाईट अनंतामध्ये अनंताशी कनेक्ट होतो, कारण तो अनंतच असतो आणि त्यामुळे अनंत, स्वस्थ आणि समाधानी जीवन वाटेला येतं. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही काय म्हणताय ते मला कळतंय, तुम्हाला कळत नाही. या व्हिडिओतून तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय, समजून घ्या. आणि तुम्ही म्हणजे तुमचं मन नाही आहे हे लक्षात ठेवा. त्या मनाच्या मागे मनाला बघणारं जे साक्षीत्व आहे ते तुम्ही आहात. हे जर तुमच्या लक्षात आलं आणि तुमच्यातलं हे साक्षीत्व जर जागृत झालं, हा दृष्टा जर जागृत झाला, तर जीवन तुमचं पूर्णपणे परिवर्तित होऊन जाईल. आणि तोच उद्देश आहे अध्यात्माचा. हा विषय तुम्हाला कळला असेल अशी आशा करतो आणि पुढच्या तुमच्या प्रश्नांची वाट बघतो. धन्यवाद.